हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज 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 चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्लॉग हा क्लिनिंग व्लॉग असणार आहे. तर हे माझं महिन्यातून असणारं रुटीन. महिन्यातून जरी नाही जमलं तरी ठीक आहे, पण सणवार आला तर मात्र घर स्वच्छ करायलाच पाहिजे. आणि घर स्वच्छ असलं की खरंच खूप छान वाटतं. आणि माझं तरी हे आवडतं काम आहे, कारण की मला पहिली गोष्ट म्हणजे मला तरी म्हणजे स्वच्छता खूप आवडते आणि घर स्वच्छ असलं की खरंच खूप छान वाटतं. म्हणजे अगदी मनाला शांती समाधान मिळतं. आणि घरामध्ये प्रत्येकालाच ती सवय असावी, कारण की कसं आहे म्हणजे फक्त घरामध्ये आता तरी आम्ही दोघंच आहे आणि आमच्या दोघांनासुद्धा एकदम स्वच्छ आवडतं. जरा जरी घाण झालेलं अजिबात आवडत नाही दोघांनाही. त्यामुळे माझं घर नेहमी स्वच्छ असतं आणि मला जेवढं जमतं तेवढं मी घर स्वच्छ ठेवण्याचा माझा हाच प्रयत्न असतो. आणि जास्त त्रास करून घेत नाही, पण जेवढं जमतं तेवढं मी नेहमी माझं घर स्वच्छ करत असते. तर आज मी हॉल पूर्ण क्लीन करून घेणार आहे. तर आता सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे. तर उन्हाळा म्हटलं ना की जितकं गरम होतं तेवढंच धुरळासुद्धा घरामध्ये येतो बाहेरून, आणि खिडकीमधून एवढा धुरळा येतो ना की त्यामुळे पूर्ण घर जे आहे तर ते घाण झालेलं आहे. आणि उन्हाळ्यात इतका धुरळा येतो सगळीकडे, म्हणजे घरातले जे सामान आहे त्याच्यावर इतका धुरळा बसतो, असं वाटतं की घर किती दिवस झालं असेल स्वच्छच केलं नाही असं वाटतं बघून. पण मी मात्र माझं घर नेहमी स्वच्छ करत असते. आता ज्या काही घरातल्या ह्या वस्तू असतील तर ह्याच्यावर तरी ना म्हणजे आपण रोजच्या रोज जरी एखादा कपडा फिरवला तर ते इतकं घाण होणार नाही, पण रोजच्या रोज पण नाही जमत, कारण कसं आहे माहिती आहे का, कोणाला जमतं कोणाला नाही जमत असं पण असतं. त्यामुळे रोजच्या रोज तरी काय आपल्याला जमत नाही. केलंच तर चांगलीच गोष्ट आहे, कारण की तेवढं स्वच्छ राहतं. पण कधी जमतं कधी नाही जमत असं होतं. पण मलासुद्धा रोजच्या रोज काही जमत नाही. कधी कधी वाटलंच तर मी करते, नाही वाटलं तरी नाही करत असं आहे. पण महिन्यातून एकदा किंवा सणवार आला तर कंपल्सरी मी माझं घर स्वच्छ करते. आणि बरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत क्लिनिंगचे शेअर केलेत. तर पहिले घरातली जे काय म्हणजे पहिले तरी ना लांबडा जो झाडू आहे तर त्याच्याने तो एक झाडू घेतला, त्यामुळे मला खरंच खूप सोपं पडतं. कारण की पहिली ना असा एकतरी हात वरपर्यंत जात नाही झाडूने जरी झाडायचं म्हटलं तरीसुद्धा.
झाडू इतका काही वरपर्यंत पोचत नाही आणि सगळं काही क्लीन छान झाडून घेता येत नाही, जाळ्या धुरळा काढता येत नाही. त्यामुळे तो लांबडा झाडू जो घेतला आहे ना त्याच्यामुळे मला इतकं सोपं पडतं. आणि भिंतींवरचं ना सगळा धुरळा बसलेला असतो पण दिसत नाही, पण एवढा धुरळा बसलेला असतो तो सगळा झाडून घेतला मी. जाळ्या तर काही इतक्या होत नाहीत, कारण कधी मला दिसलीच जाळ्या झालेल्या तर मी लगेच झाडूने काढून घेते, त्यामुळे इतकं जाळ्या काही होत नाहीत. पण तरीसुद्धा आता घर स्वच्छ करायला काढलेलं आहे, त्यामुळे परत एकदा झाडून लांबड्या झाडूने झाडून घेतलं, सगळा धुरळा झाडून घेतला. आणि तो त्यानंतर मग मी ज्या घरातल्या ज्या वस्तू आहेत त्या पुसायला घेतल्या. तर आता तुम्ही ते गोल्डन कलरच्या छोट्या छोट्या मूर्त्या बघितल्या असतील, तर त्या ज्या आहेत ना तर त्या माझ्या बड्डेच्या वेळेस माझ्या मैत्रिणी ज्या आहेत तर त्यांनी मला सगळ्यांनी मिळून ते मला गिफ्ट दिलेलं आहे आणि खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. आणि कोणीतरी इतकं प्रेमाने दिलेलं असतं तर छानच वाटतं आपल्याला आणि मलाही खूप आवडलेलं ते, अगदी असं छान सरप्राईज असं. तर मी ते टीव्हीच्या इथे म्हणजे आपलं वायफाय जो ठेवलेला आहे ना, मी तो लाकडाचं जे वायफाय ठेवण्यासाठी जे आहे ना तर ते मी ऑनलाईनच मागवलेलं, बहुतेक फ्लिपकार्टवरून मी मागवलेलं आहे ते. आणि तिथेच थोडीशी जागा होती कुठे ठेवायचं असं चाललेलं, तर तिथे ठेवलं मी, दिसताना छान दिसते तितकंच शो, तर तिथं ठेवलेलं आहे मी. आणि त्यानंतर मग मी बाकीचं आवरायला घेतलं, थोडंसं म्हणजे ओला कपडा करून घेतला आणि जो टीव्हीजवळ ठेवलेला टेबल आहे तर तो पुसायला घेतला. पहिले तरी सगळं झाडून घेतलं आणि झाडून घेतलेलं जे होतं तर ते सगळं आणि ह्या टीव्हीजवळचा टेबल जो आहे ना तो तर एवढा घाण होतो ना, बापरे विचारायला नको, एवढा धुरळा येऊन बसतो आणि इतकं घाण दिसतं ना, कितीही स्वच्छ करा परत 2-3 दिवसांनी आहे तसंच होतं. पण तरीसुद्धा आपलं जे काम आहे ते आपण करत राहायचं. आणि ह्या ज्या सवयी आहेत ना ह्या प्रत्येकाला पाहिजेत घरातल्या, कारण फक्त एकानं करून चालत नाही. कारण प्रत्येक आता बघा एखादी वस्तू जिथून म्हणजे जी जागा आहे तिथून एखादी वस्तू घेतली आणि ती इथे तिथे अशी पडली, ते घरामध्ये पसारा होतो. त्यामुळे कधीही ज्या त्या जागची वस्तू त्याचं काम झालं की परत त्याच जागेवर ठेवली पाहिजे, म्हणजे घरामध्ये पसारा होत नाही. कारण कधीकधी ना आपण कुठलं आपल्याला काही पाहिजे घेतलं आपण आणि परत हाय त्या जागेवर नाही ठेवलं, इथे तिथे असं फेकलं तर ती तशीच आपल्याला सवय पण लागते आणि आपल्या घरामध्ये पसारा दिसतो आणि त्या पसाऱ्यांमुळे आपलं घर घाण दिसतं. त्यामुळे जी ती वस्तू ज्या त्या जागी ठेवण्याची ही सवय प्रत्येकालाच पाहिजे घरामध्ये. आणि आमच्या घरामध्ये तर पहिली गोष्ट, आता तर आम्ही दोघंच आहे इथं, पण आमच्या घरात सगळ्यांना एकदम स्वच्छतेची आवड आहे. माझ्यापेक्षा जास्त आमच्या घरातल्यांना स्वच्छतेची आवड आहे असं मी म्हणेन, कारण की अगदी टापटीप सगळं असतं आणि ह्यांना तर एवढी म्हणजे स्वच्छ लागतं ना की कधी मी नाही केलं की स्वतःच करून टाकतील असं आहे. त्यामुळे आमच्या घरामध्ये जास्त तरी कधी पसारा होतच, म्हणजे बाय चान्स कधीतरी आता माणूस आहे भले होणारच, पण जास्त तरी त्यातल्या त्यात आम्ही जिथली वस्तू घेतली त्या त्या जागेवरच ठेवायचं असं आहे आमचं, ज्यामुळे पसारा होणार नाही. आणि पसारा झाला की आपोआप घर घाण दिसतं आपलं त्या पसाऱ्यामुळे. नाहीतरी ज्या त्या वस्तूची जागा ठरवून ठेवायची, तिथली वस्तू घेतली की काम झालं की परत तिथंच ठेवायचं, त्यामुळे पसारा होणार नाही आणि पसारा नाही झाला की घर घाण दिसणार नाही. तर चला, तर असंही आमचं आहे. आणि मी सगळं झाडून घेतलं आणि ओला कपडा करून घेतला आणि जे घरातलं सामान आहे तर ते पुसून घेतलं पहिले तरी. पहिलं कसं मी पहिलं कसं मी पाणी ओतून सगळं कोपरा आणि कोपरा स्वच्छ धुवून घेत होते. पहिली गोष्ट तरी ना आम्ही दोघं मिळून आमचं घर स्वच्छ करत होतो, कारण की एकटीला जास्त त्रास नको म्हणून आम्ही दोघं मिळून करायचो. कारण की वरच्या ज्या भिंती आहेत, फॅन भिंती ज्या आहेत तर त्या वरती चढून पुसायचं मला तरी होत नाही. का होत नाही म्हणजे मला असं स्टूलवर टेबलवर चढून पुसायला भीती वाटते, त्यामुळे ते काम त्यांचं होतं. त्यामुळे पहिलेपासून आम्ही दोघं मिळून घर स्वच्छ करत होतो. पण आता कसं मॉपने मी पुसून घेते, त्यामुळे मला काही वाटत नाही. त्यामुळे मला कधीही मनात आलं की मी माझं घर स्वच्छ करते, कधीही, असं नाही की महिनाच झाला आहे आणि काही सणवारच आला आहे असं नाही. चला आता मला वाटलं की आज मला हे सगळं स्वच्छ करायचं आहे, मी लगेच बिनधास्त करून टाकेन असं माझ्या मनात आलं की मी लगेच करून टाकते असे. भलेही महिन्याच्या महिन्याला नाही जमलं, 2 महिन्यातून का असेना, पण माझ्या मनात आलं की मी लगेच आवरायला घेते असं आहे. म्हणजे तेवढं मनात आलं तर आवरून घेतलं की तेवढं स्वच्छ होतं म्हणून, बाकी काहीच नाही. तर मॉपने पुसून घेते, त्यामुळे आता माझं मी एकटीच करते, नाहीतर पहिले कसं आम्ही दोघं मिळून करायचो. आणि आता कसं पहिले भिंतींवरचं सगळं झाडून घेतलं मी, धुरळा जाळ्या इतक्या नव्हत्या पण धुरळा जास्त होता, सगळं झाडून घेतलं आणि मॉपने पुसून घेतलं. तर मॉपने पुसून घेतलं ना की इतकं काम सोपं होतं ना, कारण की जास्त मेहनत लागत नाही. आणि पहिले कसं स्टूलवर चढून हे पुसून घ्यायला लागत होतं आणि आता कसं मॉपने पुसून घेते, त्यामुळे ना इतकं काम लवकर होतं, विचारायला नको, लगेच होतं, पटकन काम होतं. आणि सगळ्यात म्हणजे हे म्हणजे कसं पुसून घ्यायला आपल्याला सोपं पडतं, कारण वरपर्यंत कधी हात पोहोचत नाही स्टूलवर जरी चढलं तरीसुद्धा. पण मॉपने कसं वरपर्यंत छान अगदी स्वच्छ क्लीन पुसून घेता येतं. आणि भिंती अशा आहेत ना की पुसून घेतलं पाण्याने तरीसुद्धा काहीही होत नाही. आणि उलट ना म्हणजे जी काही धुरळा बसलेला असतो ना तो सगळा पुसून जातो, कलर अजून उठून दिसतो आणि इतकं छान दिसताना छान दिसतं. त्यामुळे माझं हे कधीही मी घर स्वच्छ करायला काढलं की मॉपने असं पुसून घेते आणि ह्याच्यामुळे माझं तरी काम खूप सोपं झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता असं जर वाटलंच तर, नाहीतरी मी तरी काय माझं काम मी करतच असते. असं मॉपने पुसणं मला सगळ्यात बेस्ट वाटतं, सोपं काम वाटतं, कारण की लवकर होतं आणि मेन म्हणजे वरपर्यंत हात पोचतो आणि लवकर होतं, सोपं वाटतं म्हणून. आणि खिडकी जी आहे तर ती तात्पुरती मी फक्त काच जे आहे तर ते पुसून घेतले, कारण खिडकी पुसायची म्हणलं ना की मला ना त्याला बराच वेळ द्यायला लागतो, कारण की आता खिडकीची जे काच आहे ना ते तरी पुसून लवकर होतं, पण आता ते काय बोलायचं त्याला काय माहिती, पण खिडकीचं जे हे असतं ना तर त्याच्यामध्ये माती धुरळा, आता माझ्या बोलण्यावरून तुम्ही समजून जा, तर माती धुरळा जो आहे ना तर तो बसलेला असतो ना, तर तो पूर्णपणे ब्रशने सगळा एका ठिकाणी जमा करायचा, नंतर तो कागदाने भरायचा आणि फेकून द्यायचा. असं करत करत ते सगळं त्याच्यामध्ये तर खिडकीमधलं ते सगळं असं ब्रशने सगळा तो धुरळा कचरा काढून फेकून द्यायचा असं. नंतर ते सगळं पुसून क्लीन स्वच्छ करायचं म्हटलं की खिडकीला बराच वेळ जातो. त्यामुळे आत्ता सध्या तात्पुरतं तरी मी फक्त खिडकीचे काच पुसून घेतलेत, बाकी जे आहे तर ते नंतर मी करेनच. आणि असं पूर्ण घर छान स्वच्छ केलं ना एक मनाला वेगळंच समाधान मिळतं, मला तरी खूप छान वाटतं. तर सगळं आवरून घेतलं, जवळपास मला बराच वेळ गेला आहे सगळं आवरायला. पहिले तरी कसं सोफा नव्हता तेव्हा मी बऱ्याचदाही सांगितलेलं आहे, पहिले कसं मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेत होते, कारण की सोफा नव्हता त्यामुळे कोपरा आणि कोपरा छान स्वच्छ पुसून घेता येत होतं, पण आता काही तसं करता येत नाही. तर मी लवकरच तुमच्यासोबत होम टूरचा व्हिडिओ शेअर करणार आहे, म्हणजेच होम टूर करणार आहे. म्हणजेच आत्ता माझं घर जसं आहे तर तसं आधी नव्हतं, कारण की हे घर आम्ही आमच्या लग्नाच्या आधीच हा रूम घेतलेला आहे आणि जसा घेतला तसाच हा रूम भाड्याने दिला होता, त्यामुळे काहीही बदल केलेला नव्हता, जसं आहे तसंच होतं. फक्त खाली आम्ही टाईल्स लावून घेतलेले आहेत आणि आधी त्या नव्हत्या, आत्ता आम्ही करून घेतलेल्या आहे. पण ह्या लावण्याआधी मी होम टूरचा व्हिडिओ केलेला आहे आणि इतक्या दिवस झालं तो व्हिडिओ मी शूट करून एडिटिंग करून रेडी आहे, पण माझ्या लक्षात नव्हता तो व्हिडिओ अपलोड करायचा आणि फायनली मी आता तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तो व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता थोडंफार आम्ही घरातलं काम करून घेतलेलं आहे, म्हणजेच की आता एक वर्ष झालं असेल काम करून आम्हाला, म्हणजे ह्या मार्च महिन्यात एक महिना झाला घरचं काम करून. थोडंफार केलेलं आहे, म्हणजेच टाईल्स लावून घेतलेले आहेत खाली किंवा चौकट करून घेतले आणि किचनमध्ये कडप्पा वगैरे लावून घेतलेले आहे बस. आणि बाहेर जे आहे तर ते बाहेर पूर्ण भिंतींना टाईल्स लावून घेतलेले आहेत. तर असं थोडंफार आम्ही घरचं काम करून घेतलेलं आहे आणि हे सगळं करण्याआधी मी होम टूरचा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो लवकरच मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे काय थोडंफार घरचं काम करून घेतलेलं आहे, म्हणजे टाईल्स वगैरे लावलेले आहेत, तर ते लावण्याआधी मी होम टूरचा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो लवकरच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन.
आणि आता आम्हाला जवळपास एक वर्ष झाला घरचं काम करून, म्हणजे मार्च महिन्यातच आम्ही गेल्या वर्षी काढलं होतं टाईल्स वगैरे लावायला आणि ह्या मार्चला एक वर्ष झालं आम्हाला. तर असो, आता एक तरी वाजला मला सगळं घरातलं आवरायला, म्हणजे जवळपास 1-1.5 तास गेला असेल, कारण मी करायला घेतलं तेव्हा टायमिंग नव्हतं बघितलं. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. बाय.